फळवणी गावचे माजी सरपंच सचिन पाटील यांचंही मनपूर्वक सर स्वागत.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये दोन गाड्या पळतात, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकच गाडी पळते. मागल्या मैदानातला पाच लाख रुपये चा मानकरी रायफल आणि त्यांच्या सोबत देवाभाई पळतोय. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे बाळू ड्रायव्हर मांडवेकर. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी कमलभाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्री यांचा देवाबाई तळेगाव या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचा बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कमालबाई मुलानी पांगरी आणि सांडो मिस्त्री तळेगाव यांचा उजवीला पाहला देवाबाई आणि डावीला पाहला कुमारी आरोही पंकज घाडगे, विजय घाडगे फौजी शिरसवडी तालुका खटाव यांची रायफल पाहिली. सुंदर अशी गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली.